महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरून शुभ शिवसकाळ. सह्याद्री पश्चिम घाट सह्य पर्वत भारतीय द्वीपकल्पाच्या पश्चिम भागातील एक पर्वत श्रेणी. सुमारे 150 दशलक्ष वर्षापूर्वी गोंडवन भूमी या महाखंडाचे विभाजन झाले असेल. त्याच कारणे दख्खनच्या पठाराचे विभाजन झाले असावे. त्याच कारणे आजच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर अशी विभंग रेषा निर्माण झाली असावी. या विभंग रेषेच्या पश्चिमेकडील भाग खाली खचल्याकारणे पठाराच्या पश्चिम कडेला उंची प्राप्त झाली असावी. पश्चिम कडा म्हणजेच पश्चिम घाट होय. याच पश्चिम घाटातील कळसुबाई हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक पर्वत आहे. कळसुबाई शिखर हे अकोला तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे.
धारा खतरनाक हा ट्रेक आहे. कळसुबाई ट्रेकला एकदम सिम्पल ट्रेक चुकून पण समजू नका. पूर्ण खडी उभी चढण आणि समोर जर बघितली तर ती लाईट दिसते ना आपल्याला, बघा लाईट दिसते तिथपर्यंत जायचे आपल्याला. आणि फायनली आम्ही कळसुबाई शिखर सर केलेला आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद हा वसंडून वाहत आहे, कारण highest peak of Maharashtra, Mount Everest ज्याला म्हटलं जातं महाराष्ट्राचं, ते कळसुबाई शिखर आज सर केलेलं आहे. हा रात्रीचा नाईट ट्रेक होता, थ्रिलिंग असा एक्सपिरियन्स होता. आणि समोर हे कळसुबाई मातेचं मंदिर. जय शिवराय मित्रांनो, तर आजचं आपण चाललो आहोत महाराष्ट्रातला सर्वात उंच शिखर कळसुबाई.
ज्याला आपण माउंट एव्हरेस्ट पण बोलू शकतो. सो आज आपल्यासोबत नेहमीप्रमाणे माझे जिवलग, माझे सह्याद्री मित्र आकाश गोडिवले, त्याच्यानंतर रोशन ठोंबरे, प्रसाद जाधव आणि गौरव ठोंबरे आणि आज आपल्यासोबत असणारे आकाश गोडिवलेची दुर्गराणी ब्रिजा. आणि या ट्रेकला खूप सारी मजा आणि ॲडव्हेंचर, थ्रिलिंग असा ॲडव्हेंचर आहे, कारण आम्ही जवळपास आता 3 दिवस सह्याद्रीमध्ये आम्ही असणार आहोत. म्हणजे हा जो कळसुबाई ट्रेक आम्ही जो करतोय तो एक रेंज ट्रेक असणार आहे आणि रात्रीचा हा नाईट ट्रेक आहे. आणि याच्या पुढचं काही जे अपडेट असेल तुम्हाला वेळोवेळी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत. सो आई कळसुबाई माते की जय, शिवराय.
मागील 5 वर्षे सह्याद्री भटकंती करतो आहोत, पण कळसुबाई शिखरावर जाण्याचा योग आला नव्हता. अगदी कळसुबाई शिखराच्या जवळपास कित्येकदा आलो, पण कळसुबाई शिखरावर प्रत्यक्ष गेलो नव्हतो. आज तो योग आला. कसारा घाट सोडून इगतपुरीवरील टोल नाक्या शेजारी असलेल्या सह्याद्री अमृततुल्य चहाचा आस्वाद घेतला. जवळपास 5.5 तासानंतर आम्ही कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेल्या बारी गावात पोचलो. गावात गाडी पार्क करून बांगर सरांनी सांगितलेल्या जनार्दन कचरे भाऊ यांच्या सह्याद्री हॉटेलकडे निघालो. रात्रीचे 9:45 वाजले होते. अंदाजे 700 ते 800 वस्तीचं बारी हे गाव. आम्ही सर्वांनी आपापले साहित्य घेऊन जनार्दन भाऊकडे निघालो. गावात नीरव अशी शांतता होती.
जय शिवराय मित्रांनो, अखेर फायनली आपण इथं बारी या गावापाशी पोहोचलेलो आहोत. बारी हे कळसुबाई शिखराच्या पायथ्याचं गाव आहे आणि ज्या ठिकाणी आता आम्ही बसलेलो आहोत हे जनार्दन कचरे भाऊ यांचं हे घर आहे आणि हे त्यांचे हरी कचरे हे त्यांचे भाऊ आहेत. आणि आमच्यासोबत आमचा जो गाईड आहे आनंद बांगर सर हे थोड्या वेळाने येणार आहेत. सो 4 वाजता आम्ही सुरुवात केली होती संध्याकाळी. आज जवळपास 5.5 तासानंतर आम्ही आत्ता 9:45 वाजलेले आहेत, रात्रीचं 9:45 वाजले आहेत. आता आम्ही इथे सर्वजण थोडं विसावा घेणार आहोत. जे आम्ही आणलेलं घरून जो आमचा डबा आहे तो आता इथे आम्ही खाणार आहोत आणि इथून नंतर रात्री आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहोत. सो ॲडव्हेंचर हा ट्रेक होणार आहे आणि आम्हाला सर्वांना आतुरता आहे जी धुक्याची चादर बघण्यासाठी आम्ही खास म्हणजे हा रात्रीचा नाईट ट्रेक करत आहोत आणि पूर्ण प्रॉपरली आम्ही सगळं व्यवस्थित खबरदारी घेतलेली या ट्रेकसाठी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रात्रीचे 10 वाजलेले आहेत. बारी गावामध्ये या सह्याद्री हॉटेलपाशी आपण आता इथे आहोत. हे सह्याद्री हॉटेल आहे. सो बारी गावात हे सह्याद्री हॉटेल फेमस आहे. जनार्दन कचरे यांचं हे हॉटेल आहे. जर तुम्ही कळसुबाई ट्रेक करत असाल तर इथे तुम्ही तुमची राहण्याची जेवणाची उत्तम प्रकारे इथं सोय होऊ शकते. आणि इथे जनार्दन कचरे भाऊ यांची आई मातोश्री आहे तिथे. आई काय वय आपलं? वय किती आई?
काय करू?
बघा आईंच्या डोक्यावरती अजून पदर आहे. ही मला असं वाटतं ही आता शेवटची पिढी आहे, कारण ही संस्कृती जपणारी बारी गावात आपल्याला उत्तम दर्शन होते आईच्या रूपामध्ये. बाबा काय म्हणता, काय वय किती?
काय नाही बा.
बोलू ना.
85.
85. बघा 85 वय, बघा फिटनेस हे सगळं आपण बघतोय आपण की अजूनसुद्धा आई बाबा इथे या वयामध्ये पण हे फिटनेस हे सह्याद्रीची जादू आहे. आणि हा त्यांचं हॉटेल आहे. अनेक जे ट्रेकर्स वगैरे जे असतात इथे राहण्याची त्यांची सोय वगैरे इथे उत्तम प्रकारे होते, जेवणाची वगैरे. आणि आता आम्ही पण इथे आता भाऊंनी आमची मस्त एक चांगली सोय केलेली आहे. हरिभाई कचरे हे त्यांचे भाऊ आहेत, जनार्दन कचरे यांचे. काय मग बाकी सीझन वाईज कसं काय असतं धंदा पाणी?
सीझन वाईज चांगलं असतं. आता या टाईम थोडं स्लॅग आहे उन्हामुळं.
ओके, अच्छा, म्हणजे मान्सूनला जास्त असतं, आता काजवा महोत्सव सुरू आहे.
हो, आता काजवा महोत्सव चालू होणार. हो.
सो चला आता आपण जेवण करू आणि रात्री 2 वाजता आपल्या ट्रेकला सुरुवात करायची. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि सर्व दुर्गमित्र झोपी गेलेले आहेत आणि मीच एकटा जागा आहे. आणि थेट आता 2 तासानंतर म्हणजे रात्री 2 वाजता आम्ही कळसुबाई नाईट ट्रेक सुरू करणार आहोत. आणि बाजूला इथं बोरिंग मारत आहेत, त्याचा आवाज येतो आहे. आणि नाही तर तशी ही किर अशी शांतता आहे इथं. एकटाच जागा आहे, बाकी झोपलेत सगळे. हे आहेत जनार्दन कचरे भाऊ, आत्ताच ते आलेले आहेत. एक यात्रा होती, त्या यात्रेला बांगर सर आणि जनार्दन सर ते गेले होते आणि आता ते इथे आलेले आहेत आणि बांगर सर खाली रेडी आहेत. आता आम्ही निघालो. रात्रीचे 2:15 वाजलेत. कळसुबाई ट्रेक, नाईट ट्रेक आता आम्ही करतोय. आणि आता मी ही दुसरी बॅग घातली आहे, कारण येताना आम्ही खूप अशा मोठ्या अशा बॅगा घेऊन आलेलो आहे. आणि जर बघितलं आपण प्रत्येकाच्या बॅगा अशा मजबूत बॅगा आहेत. आणि जर म्हणजे पूर्ण असं खूप सामान तुम्हाला घेऊन जायची गरज नाही आहे, कारण बारीक गावात तुम्ही असं सामान ठेवू शकता आणि तुम्हाला जेवढं हवं तेवढंच घेऊन जालेले आहेत रात्रीचे. आणि ट्रेक सुरू झालेला आहे आमचा आणि खूप ॲडव्हेंचर हा असा थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे आजचा हा नाईट ट्रेक, कारण पाठीची आम्हाला धुक्याची चादर पाहायची आहे. प्रत्येकाने टॉर्च वगैरे आपल्या डोक्याला बांधलेले आहेत. बांगर सरांची भेट झालेली आहे. बांगर सर आता आहे जॉईन झालेले आहेत, पुढे आहेत ते. थोड्या वेळात आपली भेट होईलच. सो चला, जय शिवराय. प्रसाद भाऊ, नाईट ट्रेक कसं वाटतंय प्रसाद भाऊ?
पहिल्यांदाच.
काय आकाश भाऊ काय म्हणता?
एक नंबर.
एक नंबर. भूषण भाऊ, गौरव, चला चला चला.
चला.
जय कळसुबाई माता. कळसुबाई ट्रेक वाटतं तेवढा सोपा ट्रेक नाही आहे. आत्ता फक्त 15 ते 20 मिनटं झाले, ह्या आम्ही कमानीपाशी आलेलो आहोत. आता खूप खडी अशी उभी चढण लागली आता, एकदम खतरनाक असा ट्रेक, घामाच्या धारा, खतरनाक हा ट्रेक आहे. कळसुबाई ट्रेकला एकदम सिम्पल ट्रेक चुकून पण समजू नका. पूर्ण खडी उभी चढण आणि समोर जर बघितली तर ती लाईट दिसते ना आपल्याला, बघा ती लाईट दिसते तिथपर्यंत जायचे आपल्याला. चला, कुठं झाले? अरे वाट चुकलो काय प्रसाद?
वरती वरती वरती.
कोणती बाजू बघा.
वरती वरती वरती.
चला ही बाजू ना, व्यवस्थित व्यवस्थित. जवळपास 1.5 तासानंतर इथे आता रेलिंग लागलेली आहे आणि अत्यंत भयानक अशी खडी चढण, पूर्ण दमछाक करणारी चढण आहे ही. आणि इथे आता ही रेलिंग आपल्याला इथे सुरू झालेली आहे, पाहू शकता आपण आता. आणि हा आता पायरी मार्गसुद्धा सुरू झालेला आहे. फायनली इथे कळसुबाईची पहिली शिडी इथं सुरू होते आणि आता 3:45 वाजलेले आहेत, पहाटेचे 3:45 वाजलेले आहेत आणि ही कळसुबाईची पहिली शिडी आपल्याला इथं लागलेली आहे. अत्यंत घामेघूम झालेलं आहे. ही पहिली शिडी चढत असताना पाय मात्र याच्यावरून टाकत असताना अतिशय काळजीपूर्वक, कारण हे एकदम वेगळ्या टाईपमध्ये म्हणजे काही डॅमेज झालेले आहेत, तुम्हाला पाय टाकताना एकदम व्यवस्थित. पहाटेचे 4 वाजलेले आहेत आणि जशी पहिली शिडी संपल्यानंतर आता परत माझ्या इथे मागे पाहू शकता, इथं 2 शिड्या लागलेल्या आहेत. आणि ही जी शिडी आहे ना पहिली, या शिडीने आता म्हणजे जे येणारे जे असतील ते वरती चढतील आणि उतरताना या दुसऱ्या शिडीने उतरणार आहेत. अगदी म्हणजे गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने या शिड्या बनवून अत्यंत ही वाट सोपी केलेली आहे. तरीसुद्धा कळसुबाई ट्रेक करणं म्हणजे आम्ही नाईट ट्रेक आता करतो आहे, तरीसुद्धा एकदम भयानक अशी म्हणजे सगळ्यांची हवा टाईट झालेली आहे. अत्यंत हलका ट्रेक त्याला समजू नका. महाराष्ट्रातला एव्हरेस्ट शिखर का म्हटलं जातं याला, याची प्रचिती आम्हाला आलेली आहे. सो अजून अर्धा तास किंवा 1 तास लागणार आहे आणि मग पहाटेची धुक्याची चादर आपल्या नशिबात असेल तर भेटेल पाहायला आपल्याला. खतरनाक आकाश दिसतो का चेहरा तुझा कडक?
व्हिडिओ द्या आपण.
ही दुसरी सीडी जणू काही आकाशात चालली आहे काय काय असंच आपल्याला जाणवतंय. खतरनाक या सीड्या कळसुबाई शिखरावरच्या. आता तिसरी सीडी ही सुरू झालेली आहे. कळसुबाई शिखरावरची तिसरी सीडी सुरू झालेली आहे आणि ही सीडी अत्यंत अशी दमछाक करणारी सीडी आहे. पाहू शकता आपण, पाहू शकता ही चौथी सीडी सुरू झालेली आहे कळसुबाई शिखरावरची. आणि या सर्व सीड्या अत्यंत अशा उभ्या चढणीच्या आहेत, जणू काही सरळ आकाशात गेलेल्या आहेत. आणि ही तर सीडी आता तिसरी सीडी तर अत्यंत खतरनाक होती, म्हणून चढताना व्यवस्थित. पहाटेच्या 4:30 वाजलेत, जवळपास 2.5 तास झाले आम्ही चढतोय. हे सांगू शकतो तुम्हाला की रात्रीचा ट्रेक करताना अशा ठिकाणी बसा की पहिल्यांदा खात्री करून घ्या आजूबाजूला काय आहे का, कारण आता कसं थोडंसं हे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पहाटे पहाटे असे थोडी थंडी पडते, त्याच्यामुळं साप वगैरे किंवा अजून काहीही काही असू शकतो. सो बी केअरफुल आणि कुठे पण असे बाजूबाजूला हात कुठे लावू नका. रिलिंग बिलिंग आहे तिला व्यवस्थित पकडा, तिचा आधार घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितल्याप्रमाणे की व्यवस्थित कुठल्याच दगडाच्या ज्या कपरी असतील किंवा काय तिथे बसू नका अजिबात. जागा पहिल्यांदा व्यवस्थित बघा आणि तिथेच बसा, कारण कुठलाही काही होऊ शकतं. त्यामुळं खूप महत्त्वाचं हा संदेश आहे सर्वच जे ट्रेकर्स असतील, कोणी येणारे असतील, रात्रीचा ट्रेक करत असतील. ओके, सो अजून किती वेळ लागेल बघू आता. लवकरच आपण आता पूर्ण कळसुबाई शिखराच्या माथ्यावर आपण पोहोचणार आहोत. सो फायनली 3 तासानंतर आम्ही आता आलेलो आहोत या विहिरीपाशी आणि ही एकमेव विहीर म्हणजे खालून वरपर्यंत येत असताना तुम्हाला पाण्याचा स्रोत म्हणजे एकमेव ही विहीर आहे. आणि या विहिरीतलं पाणी अत्यंत अमृतासमान आहे, त्या कारणे जपून वापरा आणि पिण्यायोग्य पाणी आहे. श्री तीर्थक्षेत्र कळसुबाई माता. आणि फायनली आपण आता कळसुबाई शिखराच्या शेवटच्या सीडीपाशी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता ही शेवटची सीडी इथे लागलेली आहे आणि थोड्याच वेळात सूर्यनारायणाचं सुद्धा दर्शन आपल्याला होणार आहे. सो मी सुद्धा एक्सायटेड झालेले. हायेस्ट पीक ऑफ महाराष्ट्र, ज्याला माउंट एव्हरेस्ट म्हटलं जातं महाराष्ट्राचं, ते कळसुबाई शिखर आज आपण सर करतोय आणि थोड्याच वेळामध्ये आपण कळसुबाई शिखराच्या सर्वोच्च माथ्यावरती आपण पोहोचणार आहोत. आणि शेवटची सीडी हो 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 हो, खतरनाक से भी खतरनाक. इसीलिए इसको हाईएस्ट पीक ऑफ महाराष्ट्र कहते हैं. महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट कळसुबाई शिखर. वाव. आणि थोड्याच वेळाने सूर्यनारायणाचं दर्शन होणार आहे आपल्याला. वा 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 वा. आता काही सेकंदात आपण देवी कळसुबाई मातेच्या मंदिरापाशी जाणार आहोत आणि एक्सायटेड वाढलेली आहे, प्रचंड वाढलेली आहे, कारण आम्ही 2 वाजता हा आमचा नाईट ट्रेक सुरू केला होता आणि जवळपास आता 5:30 वाजून गेलेले आहेत आणि कळसुबाईच्या सर्वोच्च शिखरावरती आम्ही आता आलेलो आहोत आणि अप्रतिम एक थ्रिलिंग ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स होता हा. आणि जेव्हा परतीचा प्रवास करू तेव्हा जे रात्री जे व्यवस्थित आपल्याला कॅमेरामध्ये आपल्याला व्यवस्थित छायाचित्रण करता नाही आलं ते जाताना आपण मात्र एकदम परफेक्ट छायाचित्रण करणार आहोत. आणि समोर आता कळसुबाई मातेचं मंदिर. आई कळसुबाई माते की जय. आणि फायनली आम्ही कळसुबाई शिखर सर केलेला आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद हा वसंडून वाहत आहे, कारण highest peak of Maharashtra Mount Everest ज्याला म्हटलं जातं महाराष्ट्राचं, ते कळसुबाई शिखर आज सर केलेलं आहे. हा रात्रीचा नाईट ट्रेक होता, थ्रिलिंग असा एक्सपिरियन्स होता. आणि समोर हे कळसुबाई मातेचं मंदिर, खूप सारे एक्सायटेड. आणि आता थोड्याच वेळात सूर्यनारायणाचं दर्शन होणार आहे आणि ते सुद्धा आम्ही कॅमेऱ्यामध्ये कॅच करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई सर केलं म्हणून थेट कळसुबाई शिखरावरून भारतीय तिरंगा फडकवला. दरवर्षीप्रमाणे 1 जूनला माझा जन्मदिवस महाराष्ट्रातील कोणत्या ना कोणत्या गडावर साजरा केला जातो. यावेळी मात्र 10 दिवस अगोदरच दुर्गमित्रांनी मला शाल अर्पण करून मला जन्मदिनाच्या शुभेच्छा थेट महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखरावरून दिल्या. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरून सूर्यनारायणाचं दर्शन घेणं म्हणजे सह्याद्रीमधील सर्वात मोठं भाग्य.
कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी केर काढणे व भांडी घासणे सोडून इतर कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्या कारणे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच हा कळसुबाईचा डोंगर होय. बारी या गावापासून कळसुबाई शिखरावर जाण्याचा मार्ग आहे. शिखरावर कळसुबाई देवीचं एक छोटे मंदिर आहे. देवीची अशी आख्यायिका सांगितली जाते की कळसुबाई ही तेथील गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतीबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून या शिखरावर एक छोटी मंदिर बांधले.
परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आपण रात्री जेव्हा आलो होतो तेव्हा शिड्या आपल्याला बॅटरीच्या प्रकाशामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसत नव्हत्या. आता मात्र स्पष्ट क्लिअर आपल्याला दिसतात. आणि हा आता आपला प्रवास इथून सुरू झालेला आहे परतीचा. सो चला मग थरारक.
कळसुबाई शिखरावर जाण्यासाठी मुख्य वाट ही बारी गावातूनच जाते. भंडारदऱ्यापासून बारी हे गाव अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर आहे. बारी गावात जायचे झाल्यास मुंबई नाशिक महामार्गावर इगतपुरी गाठावी.
हीच ती शिडी.
कळसुबाई शिखरावरून उत्तरेला रामशेज, अचला, ऐवंत, सप्तशृंग, मार्कंडा, धोडप अशी डोंगररांग नजरेस पडते. तर पूर्वेकडे औंढा, विश्रामगड, अलंग, मदन, कुलंग, माथेरान, हरिश्चंद्रगड लक्ष वेधून घेतात.
कळसुबाईच्या शिखरावरना परतीचा प्रवास करत असताना हे मात्र मला अजिबात आवडलं नाही. किती बिसलरीचा असा खच पडलेला आहे. तर भरलेली बॉटल जर आपण घेऊन जातो वरती, तर खाली उतरताना आपण ती बॉटल रिकामी का आणू शकत नाही खाली? हां, ती जिथे डस्टबिन असेल त्या ठिकाणी आपण टाकू शकत नाही. हे प्रत्येकाने जपलं पाहिजे ना. आज अनेक ठिकाणी आपण हे खूप वाढत चाललं आहे आणि हे सच्चे जे जे दुर्गप्रेमी असतील ते नाही अशी कधी करू शकत. तर हा संदेश त्या सर्वांसाठी आहे जे असे कचरा करतात.
तर अशा प्रकारे आपण सर्वांनी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईचा थरार अनुभवला. व्हिडिओ कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की पाठवा आणि अजून आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून शेजारची बेल नक्की क्लिक करा. मग भेटू आता आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची दरी व भारतातील सर्वात लांब दरी सांदन व्हॅलीला. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.